नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर मी दोन आकृत्या काढलेल्या आहेत. एका आकृतीमध्ये आपल्याला चौरस मोजायचे आहे तर दुसऱ्या आकृतीमध्ये चौकोन मोजायचे, बरोबर का? तर कशी अतिशय सोप्या पद्धतीने कसं आणि पटकन मोजायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहा, ही आकृती दिसते, या आकृतीमध्ये काय मोजायला सांगितले?
चौरस.
चौरस. मग काय करायचं, ह्या आकृतीमध्ये हे जे चौकोन आहेत त्यांना नंबर द्यायचे. द्या नंबर.
एक, दोन, तीन.
बरोबर, आडवे नंबर देऊन झाले. आता उभे द्यायचे. द्या. एक इथे आहे, दोन, तीन. झाले का? आता ह्या जे नंबर दिलेले आहेत आडवे आणि उभे, आडव्या रा- रांगेमधला शेवटचा नंबर किती आहे? तीन. आणि उभ्या रांगेमधला शेवटचा नंबर किती आहे? तीन. मग ह्या शेवटच्या नंबरांचा काय करायचं? गुणाकार. तीन ने तीन किती झाले? नऊ झाले. किती झाले? नऊ. आता त्यांच्यावरती यायचं. हा किती नंबर आहे? दोन. आणि इकडून किती आहे? दोन. मग ह्या दोन गुणिले दोन किती झाले? चार. बरोबर. आता इकडून किती आला हा शेवटी? एक. आणि इकडून पण किती आला? एक. नि एक चा गुणाकार किती आला? एक. मग ह्या सर्वांची काय करायची? बेरीज करायची. सांगा, नऊ नि चार तेरा आणि एक चौदा.
तेरा.
म्हणजे किती आले ह्याच्यामध्ये चौरस?
चौदा.
समजलं का? सोपं आहे ना? आता या आकृतीकडे या. आता ह्या आकृतीमध्ये काय चौकोन विचारलेले, काय विचारलेले आहे? चौकोन. तसेच नंबर या आकृतीला सुद्धा द्यायचे. देऊया आपण नंबर. एक, दोन, तीन, चार. दिले का? आता उभे द्या नंबर. एक, दोन, तीन, चार. आता काय करायची? इथे या नंबरची बेरीज करायची. करा. एक नि दोन, तीन नि तीन, सहा आणि चार, म्हणजे यांची बेरीज किती झाली? दहा. मग यांची बेरीज किती होईल रे? दहा. म्हणजे दोन्हीकडे दहा दहा बेरीज झालं. मग हे दहा आणि हे दहा यांचा काय करायचा? गुणाकार. किती झाला दहा दहाचा गुणाकार? शंभर. म्हणजे किती झाले याच्यामध्ये चौकोन? शंभर. समजलं? अतिशय सोप्या पद्धतीने चौकोन आणि चौरस कसे मोजायचे हे मी तुम्हाला आज शिकवलेलं आहे. समजलं? ओके.